नमस्कार बंधुजनो, आज आपल्या समोर मी यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून उशिरा आलेलो आहे. आज बरेच दिवसापासून आपण वर्तमानपत्र बघा, TV channels, प्रसार माध्यमातून बघा, सर्वत्र पाण्यासंदर्भात केवळ दुर्मिळ असे दृश्य बघायला भेटत आहे की आपल्या गोरगरिबांच्या आया बहिणी त्या सरळ विहिरीतनं कशा पद्धतीनं जीव धोक्यात घालून घोटभर पाण्यासाठी, पिण्याच्या पाण्यासाठी, आंघोळीचं पाणी राहू द्या बाजूला, पोहण्याचं पाणी राहू द्या बाजूला, पण पिण्याच्या पाण्यासाठी त्या विहिरीत 5-5, 6-6 किलोमीटर लांब जाऊन त्या विहिरीत उतरतात आणि तांब्या तांब्याने, गलासा गलासाने ते पाणी साठवत, हांड्यांमध्ये भरत, बाल्टींमध्ये भरत वरती महाप्रयासाने काढतात. तेव्हा मला एकच प्रश्न निर्माण होतो, त्या सर्व राजकीय नेत्यांना झालंय तरी काय? स्वतंत्र काळानंतर नद्याजोड योजना नेहरूंच्या जमान्यातनं डिक्लेरेशन झालेल्या आहेत, त्या आजही कार्यान्वित नाहीत. शिवाय ज्या नद्यांचं पाणी विनाकारण वाहून जातंय त्याचाही उपयोग होत नाही. म्हणून आम्ही असं म्हणतोय जनतेतर्फे की शासनाने आता तरी लक्ष घालून या ज्या नद्या आहेत, वाहत चाललेल्या आहेत, त्या नद्यांचं पाणी जनतेच्या कल्याणासाठी, शेतकऱ्यांच्या भल्यासाठी उपयोगात आणण्यासाठी का कार्यान्वित योजना करू नयेत? योजना फक्त कागदावर ठेवायसाठी तुम्ही का जाहीर करतात? हा एक मोठा प्रश्न आहे हो. म्हणजे ज्याने त्याने जेव्हा तेव्हा मनाला वाटेल तशी आश्वासनं द्यायची, आश्वासनं पाळायची नाहीत, कागदावर सगळं काय ठेवायचं आणि जनता काय हालअपेष्टा करत जगते, किती दूषित पाणी पिते, किती अनारोग्याचे प्रश्न निर्माण होतात, तिकडे लक्ष द्यायचं नाही. आणि आदिवासी भागांमध्ये तर बघा कहरच चाललाय. अरे, तुम्ही मागासवर्गीयांच्या नावाने, आदिवासींच्या नावाने, विकासाच्या नावाने गडगंज संपत्ती डिक्लेरेशन करताय, पण वापर होतोय कुठं? कागदावर आणि ठराविक लोकांच्या खिशात, तिजोरींमध्येच. आजही बघा, त्या नंदुरबार जिल्ह्यामध्ये काही खेड्यांमध्ये रस्ता नाहीये हो, रस्ता. ही केवढी मोठी शोकांतिका आहे. पाण्याचं दुर्भिक्ष किती आहे ते बघा तुम्ही. सगळ्या नद्या ह्या प्रदूषित होत आहेत. त्या त्या कामांसाठी शासनाने सगळ्या यंत्रणा कार्यान्वित केलेल्या आहेत, पण ज्याला त्याला काय पैशाचा मलिदा भेटतो, लक्ष देतोय कोण कुठं?
मग ती तानसा वैतरणा असो, मुंबईतली कलिनामधली ती मिठा नदी असो की पुण्याची नदी असो, तिकडे पंढरपूरची नदी असो, नाशिकची नदी असो, सगळीकडे नुसती गटारगंगा चाललेली आहे. मग ह्या सगळ्या गोष्टींवर लक्ष द्यायचं कोणी? हे पाणी शहरांमध्ये सुद्धा बघा केवढं पाणी गटारीतनं सांडपाणी वाहून जात आहे. तेही मी अनेक वेळा आयुक्तांशी पण बोललेलो आहे की बाबा सेंट्रलाइज पॉईंट काही करा शहरातनं, तुम्ही 4 ठिकाण, 6 ठिकाण, 8 ठिकाण, आणि त्या ठिकाणी हे पाणी फिल्ट्रेशन करून शहरातील रस्ते धुण्यासाठी, डिवायडर धुण्यासाठी, बाग बगीच्यासाठी, गाड्या धुण्यासाठी हे पाणी उपयोगात आणा. आज आपण महाप्रयत्न करून जे लांबून पाणी आणतो मोठ्या कष्टाने, आणि ते पाणी इथे आपण वाया घालवतो, त्याची कारणं पण तशी आहेत ना. कारण का ही घरं नाही आहेत, आपण कॉलन्यांमध्ये राहतो, कॉम्प्लेक्समध्ये राहतो, तिथे पाण्याची गरज ही खूपच लागते, नाहीतर घरात तुम्हाला राहणं मुश्किल होईल. तुमच्याच विधींपासून विधी केली की एक 5-10 लिटर सहज पाणी वाया जातं आणि ते वाया जाते कुठे? गटारींमध्ये. त्याचं फिल्ट्रेशन का नाही होत? तेव्हा शासनाला माझी नम्रतेची विनंती आहे की कमीत कमी बाबा रे तुम्ही नाही रोजगार देत तर नका देऊ, पण जीवन जगण्यासाठी सामान्य लोकांना घोटभर पिण्याचं शुद्ध पाणी तर द्या. ते कधी देणार? योजना खूप सांगतात तुम्ही, खूप मोठमोठी भाषणं देतात तुम्ही. सरकार कोणाचं असो, राज्य कोणाचं असो, पक्ष कुठलाही असो, झेंडा कुठलाही असो, जनसामान्यांचे प्रश्न कोणी सोडवायची? फक्त तारीख पे तारीखच चालत राहणार का? किती दुर्मिळ प्रकार चाललाय पाण्यासाठी. एवढं पाणी निसर्गाकडनं मिळतंय आपल्याला, ते विनाकारण वाहून जाते. कोणी पाणी अडवण्यासाठी जातीने लक्ष का घालत नाही? आणि ग्रामीण भागांमध्ये त्या त्या लोकांना तुम्ही इन्व्हॉल्व का करून घेत नाही? पाण्याचा साठा वाढेल ना, पाण्याचा जो अपव्यय होतो तो थांबेल ना. बघा जमतंय का? एवढीच विनंती आहे की पाण्यासंदर्भात ठोसपणे सर्व राजकीय नेत्यांनी, पक्ष नेत्यांनी एकत्र येणे आणि त्याचबरोबर इतर जे काही विधी विभागवाले असतील, पत्रकारितावाले असतील, सगळ्यांनी याच्यावरती चांगल्या पद्धतीनं व्यवस्थापन करण्याची मी आपणास विनंती करत आहे. धन्यवाद. ठाण्याहून Ramesh Indise. चॅनल आवडला तर सबस्क्राईब करा आणि पुढे पाठवा.